ह्या ठिकाणी जर मी नगरसेवक झालं, माझं पहिलं काम आहे इथले खूपशा प्रभा प्रभागात खूप ठिकाणी रस्ते नाही झाले आहेत, ते रस्ते बनवायचे, गटारींचा प्रश्न मार्गी लावायचा आहे, खूप ठिकाणी आरोग्य सुविधा पुरवायच्या आहे आणि माझ्या याच्यात जो स्लम एरिया आहे समतानगर, तिथे मीटर आणायचे आहेत लाईटसाठी, कारण त्यांच्याकडे मीटर नाही आहे, ते लाईटचा प्रश्न मार्गी लावा. महायुतीचं आव्हान नसेल असं मला वाटतं आहे, कारण की महायुतीने जे उमेदवार दिले आहेत ते त्याप्रमाणे सक्षम नसल्यामुळे मला नाही वाटत की त्यांचं आव्हान माझ्यासमोर आहे आणि मी नक्की विजयी होईल यावेळेस.
माझा मुलगा उभा आहे रिंगणात, तो नक्कीच जनतेच्या सेवेसाठी आहे आणि तो नक्कीच निवडून येईल हा माझा विश्वास आहे आणि जनतेचा विश्वास त्याच्यावर आहे, तो नक्कीच निवडून येणार आहे. माझ्या मुलाने जवळजवळ तो पंधरा सोळा वर्षाचा असतानापासून ह्या भागात काम केलेलं आहे. पूर्ण घराघरात तो फिरलेला आहे, लोकांच्या समस्या जाणून आहे, कसं जगताय, त्यांच्या मुलाचा शिक्षणाचा प्रश्न त्याला नेहमी जाणवत होता, सतावत होता. हे लोक कसे जगत आहे, यांच्यासाठी मी काही करू शकतो का, मला नेहमी विचारायचा. मी म्हणायचं, मी तुला इंजिनियर केलंय, तू चांगली नोकरी करून स्वतःचं आयुष्य जग. ते न करता आज माझ्या मुलाने जनतेच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेला आहे आणि तो नक्की सक्षम होईल आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावेल.
आज आम्ही प्रभाग क्रमांक बारामध्ये आमचे उमेदवार ललित आणि दुसरे पवार साहेब हे दोघे उभे आहेत तुतारी या चिन्हावर. दोघांच्या प्रचारानिमित्त मी इकडे आलेलो आहे. बा भारतरत्न बाबा बाबासाहेब डॉक्टर आंबेडकर चौकातून हे रॅली निघणार आहे आणि मला खात्री आहे की या एरियाचे नागरिक यांना प्रतिसाद देतील आणि भरघोस मताने विजय करतील. जे आहे सुशिक्षित आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, त्यांनी स्वतःहून तुतारी निवडलेली आहे. तो वंचितचा शहराध्यक्ष होता, तो आमच्याकडे प्रवेश केला आणि तुतारी हातात घेतली त्यांनी आणि नक्कीच आमची तुतारी वाजेल हे मला खात्री आहे. आणि आमचे प पोपटराव पवार हे पण सुशिक्षित आहे, सुसंस्कृत माणूस आहे. आमच्या पार्टीने सर्व एकवीस उमेदवार दिलेले आहे, सुसंस्कृत सुशिक्षित माणूस आहे, एकही गुंडाला आम्ही तिकीट दिलेला नाही.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.